नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला सांगणार आहे स्कॉटलंडची लोककथा. पण त्याआधी तुम्ही छोट्यांच्या गोष्टींची पुस्तकं वाचताय ना? आणि अजून तुम्ही तुमचा संच नसेल घेतला तर नक्की विकत घ्या. शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री अशा तीन पुस्तकांचा हा संच आहे. आणि हा संच ॲमेझॉनवर आणि नितीन प्रकाशनच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. दोन्ही लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्याच आहेत. नक्की पुस्तकं विकत घ्या आणि आम्हाला कळवा तुम्हाला आवडली का ते. चालेल? चला आता वळूया आजच्या गोष्टीकडे. मी म्हटलं तसं आजची गोष्ट आहे स्कॉटलंडची आणि गोष्टीचं नाव आहे आळशी बूनी आणि पऱ्या. खूप वर्षांपूर्वी स्कॉटलंडमधल्या एका डोंगराळ भागात बुनी नावाची एक बाई राहायची. तिच्या नवऱ्याचं नाव होतं अँगस. अँगस खूप मेहनती होता. शेती आणि घरकाम करण्यात तो कायम व्यग्र असायचा. आणि बुनी बुनी होती एक नंबरची आळशी. तिला कुठलंच काम करायला आवडायचं नाही. दिवसभर काहीही काम न करता नुसतं बसून राहायला तिला आवडायचं. तिला कायम वाटायचं, कुणी जर माझं सगळं काम केलं तर किती बरं होईल, मी छान निवांत आराम करू शकेन. असंच एकदा बुनी करत होती खीर. तेव्हा तिची नजर स्वयंपाकघरात आजूबाजूला गेली. फरशी घाण झालेली होती, केर काढला नव्हता, खरकट्या ताटल्या तशाच न धुता सिंकमध्ये पडून होत्या. अतिशय अव्यवस्थित होतं सगळं. आणि अजून स्वयंपाकही करायचा होता. खीर ढवळत असताना बुनीच्या मनात विचार आला, अरे देवा, अजून किती काम करायचं राहिलंय माझं. इतक्यात अचानक तिला तिच्या आजीने सांगितलेली एक गोष्ट आठवली. पर्यांना साय घातलेली खीर खूप आवडते बरं का बुनी, आणि आपण जर त्यांना अशी खीर खायला दिली ना तर त्या पर्या आपण सांगू ते काम करतात. तिच्या घराच्या मागे होतं शेत आणि त्या शेताच्या मागे असलेल्या डोंगरावर पर्या राहतात असं तिने ऐकलं होतं. तिच्या मनात विचार आला की प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, त्यांनी वाईट काहीच होणार नाही ना. उलट जर खरंच त्या पर्या आल्या आणि त्यांनी माझं सगळं काम करून दिलं तर वा वा वा, किती छान होईल.
बुनीने पटकन खीर केली, त्यावर भरपूर साय घातली आणि एका मोठ्या पातेल्यात ती खीर घराबाहेर पायरीवर ठेवली आणि दारामागे लपून पर्यांची वाट बघत बसली. बुनीला जास्त वेळ वाट पाहावीच लागली नाही मुळी. लगेचच तिला बाहेर कुणीतरी पळत असल्याचा आणि मोठ्या आवाजात बोलत किंवा भांडत असल्याचा आवाज आला. बुनीने हळूच दारातून डोकावून बघितलं. तिला काय दिसलं माहितीये? जवळपास वीस छोट्या पर्या, आणि छोट्या म्हणजे जेमतेम एक फूट उंचीच्या पर्या त्या खिरीच्या पातेल्याभोवती जमा झाल्या होत्या. आणि बघता बघता त्यांनी त्या पातेल्यातली खीर संपून टाकली की. मग त्या पर्या दाराजवळ आल्या आणि त्यांनी दार वाजवलं. बुनीनी दरवाजा उघडला आणि तिने पर्यांचं स्वागत केलं. तुम्ही माझं काम करायला आला आहात ना? बुनीने खुश होऊन विचारलं. हो हो, म्हणजे काय? पर्या म्हणाल्या. तुझं घरातलं सगळं काम आम्ही करू, पण एक मात्र लक्षात ठेव, आम्हाला सारखं काहीतरी खायला लागतं बरं का. आता काम सुरू केलं की लवकरच आम्हाला भूक लागेल, त्यामुळे तू पटकन जा आणि आमच्याकरता बॅनॉक्स करायला सुरुवात कर. मुलांनो, बॅनॉक्स म्हणजे गहू, ओट्स ह्यापासून केलेला एक प्रकारचा केक असतो. स्कॉटलंडमधला हा विशेष केक असतो. त्यात फळं घालतात आणि जरा अगोडच असतो तो. तर पर्यांनी बुनीला बॅनॉक्स करायला सांगितले. बुनी म्हणाली, ठीक आहे, आणि ती स्वयंपाकघरात गेली. तिने ओट्सच्या पिठापासून बॅनॉक्स करायला सुरुवात केली. इकडे पर्यांनी काम करायला सुरुवात केली. काही जणींनी फरशी पुसायला घेतली, काही जणी जळमटं आणि कोळ्यांची जाळी साफ करायला लागल्या, काही जणी सोफा, खुर्च्या यांच्यावरची धूळ झाडायला लागल्या, काही तर स्वयंपाकघरात शिरल्या आणि त्यांनी लोणी कढवायला सुरुवात केली. सगळ्या घरात पर्यांनी कामाचा नुसता सपाटा लावला होता. थोड्या वेळाने बुनीचे बॅनॉक्स तयार झाले. तिने ते टेबलवर ठेवले आणि खुश होऊन स्वतःशीच पुटपुटली, चला आता मी निवांत बसू शकेन आणि ह्या पर्या माझं सगळं काम करतील.
पण जसे ते बॅनॉक्स थंड झाले, पऱ्या सगळं काम सोडून टेबलपाशी गोळा झाल्या आणि त्यांनी पटापट बॅनॉक्स खायला सुरुवात केली. त्यांच्या खाण्याचा वेग बघून तर बुनीला कमालच वाटली. बघता बघता त्यांनी बॅनॉक्स संपवून सुद्धा टाकले. चल बुनी, आम्हाला परत एवढेच बॅनॉक्स हवेत, जा पटकन सुरू कर, असं सांगून त्या पऱ्या परत कामाला लागल्या. बुनीला आता परत बॅनॉक्स करावे लागले. बॅनॉक्स तयार झाले की पऱ्या यायच्या आणि बॅनॉक्स संपवून टाकायच्या आणि काम करायला जायच्या. म्हणजे बुनीने पर्यांना काम करायला बोलवलं होतं, कारण तिला काम न करता छान बसून राहायचं होतं. पण ते राहिलं बाजूला. उलट तिला कायम भुकेल्या असणाऱ्या पर्यांसाठी सारखे बॅनॉक्स करावे लागत होते. आता तर तिने इतके वेळा बॅनॉक्स केले की शेवटी तिने मोजणंच सोडून दिलं. पण बुनीला भीती वाटत होती की आपण जर पर्यांना बॅनॉक्स देणार नाही असं म्हटलं आणि त्यांनी आपल्याला त्यांच्या जादूने त्यांच्या डोंगरावर नेऊन लपवलं तर? असा विचार करत असतानाच तिच्या लक्षात आलं की बॅनॉक्स करून करून आपल्याकडचं ओट्सचं पीठच संपलंय. इतक्यात पर्यांनी परत बॅनॉक्स मागितले. अरे बाप रे, आता काय करायचं? पर्यांना हे सांगण्या वाचून काही पर्यायच नव्हता. बुनी पर्यांना म्हणाली, पर्यांनो, माझ्याकडचं ओट्सचं पीठ संपलंय, मी पटकन शेजाऱ्यांकडून घेऊन येऊ का? नशिबाने पर्यांनी तिला परवानगी दिली. बुनीला जशी बाहेर जाण्याची संधी मिळाली तशी ती पटकन जेमीमा आजीकडे धावली. ही जेमीमा आजी खूप हुशार होती आणि तिला पर्यांबद्दल सगळी माहिती पण होती. बुनी जेमीमा आजीकडे रडत रडतच गेली. <laughs> जेमीमा आजी, माझी मदत कर गं, मला काही कळत नाहीये, मी आता काय करू. माझा नवरा शेतात काम करतोय आणि माझं सगळं स्वयंपाकघर पर्यांनी भरून गेलंय आणि त्या इतकं खातायत इतकं खातायत की काय सांगू मी तुला आता. मला त्या पर्यांपासून पिच्छा सोडवायचा आहे गं, सांग ना काय करू. पण जेमीमा आजी पण हुशार होती. ती म्हणाली, आधी मला सांग की त्या पर्या तुझ्या घरात शिरल्याच कशा?
बुनीने मान खाली घातली आणि म्हणाली, मीच त्यांच्यासाठी खूप साय घालून खीर केली. मला वाटलं की खीर खायला त्या येतील आणि माझं सगळं काम करून देतील, पण हे काहीतरी वेगळंच होऊन बसलंय. हम्म, तुझ्या आळशीपणाची तुला चांगली शिक्षा मिळाली आहे बुनी. आता आधी स्वतःशी ठरव की मी परत असा आळशीपणा करणार नाही. बुनीला तिची चूक कळली होती. तिने मान डोलावली. ठीक आहे, आता मी काय सांगतेय ते नीट ऐक. घरी जा आणि घराबाहेरच उभं राहून जोरात ओरड, पळा पळा पर्यांनो, तुमच्या घराला आग लागली आहे. तू असं ओरडलीस की सगळ्या पर्या घाबरतील आणि डोंगरावर त्यांच्या घरी पळून जातील. अरे वा! बुनी हे ऐकून एकदम खुश झाली. थांब, लगेच खुश होऊ नकोस, जेमिमा आजी म्हणाली. त्या पर्या जेव्हा घरी पोचतील आणि बघतील की घराला तर आग लागलीच नाहीये, तेव्हा त्यांना कळेल की तू मुद्दाम त्यांना घरी पाठवण्यासाठी असं सांगितलंयस. मग मात्र त्या खूप चिडतील आणि तुला त्यांच्या घरी जबरदस्तीने नेण्यासाठी परत येतील. यातून एकच मार्ग आहे. पर्या जेव्हा घरी जायला निघतील तेव्हा तू पटकन घरात जा आणि पर्यांनी तुझी जी जी कामं केली असतील ती सगळी परत पूर्वीसारखी करून ठेव. म्हणजे घासलेली भांडी परत खराब करून ठेव, घरात परत पसारा करून ठेव, असं. चालेल, मी असंच करेन, असं म्हणून बुनी घाईघाईने घराकडे पळाली. घरी पोचताच ती जोरात ओरडली, पळा पळा पर्यांनो, तुमच्या घराला आग लागली आहे. हे ऐकताच सगळ्या पर्या घरातून बाहेर आल्या आणि एकदम सुसाट डोंगराच्या दिशेने पळाल्या. बुनी पटकन घरात गेली. तिने घरावर नजर फिरवली. बुनीचं घर किती छान दिसत होतं आता. पर्यांनी सगळं घर छान स्वच्छ केलं होतं. सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्या होत्या. परत सगळं पूर्वीसारखं करणं बुनीच्या अगदी जीवावर आलं होतं. पण काय करणार, त्या पर्यांपासून सुटका करून घेण्याचा हा एकच मार्ग होता. त्यामुळे वाईट वाटत असून सुद्धा बुनीने परत तिचं घर आधी होतं तसं करायला सुरुवात केली. जरा कुठे तिचं काम होतंय तोच दरवाजावर जोरजोरात थापा मारल्याचा आवाज आला आणि चिडलेल्या पर्यांचाही आवाज आला. बुनी, पटकन दार उघड, बुनी, पटकन दार उघड.
मी दार नाही उघडू शकत, मी बॅनॉक्स करतेय आणि जर मी आले तर बॅनॉक्स जळून जातील, बुनी म्हणाली. पर्यांनी आता एक वेगळी शक्कल लढवली. त्यांनी घरातल्या वस्तूंना बोलवायचं ठरवलं. पर्यांनीच सगळं आवरलेलं असल्यामुळे त्या सांगतील तसं त्या वस्तू वागतील अशीच जादू त्यांनी केली. कोपऱ्यात उभ्या करून ठेवलेल्या झाडूला त्यांनी हाक मारली आणि दरवाजा उघडायला सांगितला. झाडू, ये आणि दरवाजा उघड. पण झाडू म्हणाला, मी नाही येऊ शकत, बुनीने मला परत उलटं करून ठेवलंय. कपडे शिवण्याच्या मशीनला पर्यांनी हाक मारली आणि दरवाजा उघडायला सांगितला. पण मशीन म्हणालं, मी नाही येऊ शकत, बुनीने माझ्यात सगळे कापडाचे धागे अडकवून ठेवलेत. अशा प्रकारे पर्या ज्या ज्या वस्तूला हाक मारत होत्या ती ती वस्तू हेच सांगत होती. कारण जेमिमा आजीने सांगितल्याप्रमाणे बुनीने सगळ्या गोष्टी परत पूर्वीसारख्या करून ठेवल्या होत्या ना, त्यामुळे त्यांच्यावर पर्यांच्या जादूचा परिणामच होत नव्हता आणि त्या पर्यांचं ऐकतच नव्हत्या. शेवटी पर्यांनी दाराच्या फटीतून आत पाहिलं तेव्हा त्यांना एक बॅनॉक एका कोपऱ्यात पडलेला दिसला. पर्या पटकन म्हणाल्या, बॅनॉक, आमच्यासाठी दार उघड. असं म्हणताच क्षणी तो बॅनॉक गोल गोल फिरत दरवाजाजवळ जायला लागला दार उघडण्याकरता. बुनीने हे बघितलं मात्र आणि पळत पळत जाऊन तिने तो बॅनॉक घेतला आणि त्याचा चुरा करून टाकला. तेवढ्यात तिला दरवाजाबाहेर तिच्या नवऱ्याचा म्हणजे अँगसचा आवाज ऐकू आला. हा सगळा प्रकार चालू असताना मध्येच अँगसनी हाक मारल्यामुळे पर्यांची जादू मध्येच थांबली. हे बघून पर्यांनी तिथून पळ काढला आणि त्या परत त्यांच्या डोंगरावरच्या घराकडे निघून गेल्या आणि परत कधीच आल्या नाहीत. पण ह्या प्रसंगातून बुनीने मात्र धडा घेतला. तेव्हापासून तिने आळस झटकून दिला आणि सगळी कामं वेळच्या वेळी करायला लागली ती. पण एक काम मात्र तिने कधीच केलं नाही. कुठलं माहितीये? बॅनॉक्स करण्याचं. <laughs> काय मुलांनो, आवडली का आजची स्कॉटलंडची लोककथा? आता स्कॉटलंडबद्दल तुम्हाला एक गंमत सांगते. तुम्हाला माहितीये का स्कॉटलंडचा राष्ट्रीय प्राणी म्हणजेच नॅशनल ॲनिमल कोण आहे ते? युनिकॉर्न. म्हणजे असा घोडा ज्याच्या कपाळावरती एक शिंग आहे. युनिकॉर्न तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे ना? युनिकॉर्नच्या कितीतरी गोष्टी तुम्ही बघितल्या असतील.
हा प्राणी खरा नसतोच, गोष्टीतच असतो. पण स्कॉटलंडच्या ज्या पौराणिक कथा आहेत ना, खूप पूर्वीपासनं लिहिलेल्या, त्यामध्ये या युनिकॉर्नचा उल्लेख आहे. खूप निरागस आणि ताकद असलेला असा हा घोडा मानला जातो. म्हणूनच कदाचित तो स्कॉटलंडचा राष्ट्रीय प्राणी आहे. आहे की नाही गंमत? चला आता भेटूया पुढच्या रविवारी वेगळ्या देशाची वेगळी लोककथा घेऊन. अच्छा.